अरे टिंग्या, काय करतोयस?
अरे अरे आंघोळ आलोय.
आंघोळ परत कर, माझं एक काम कर आधी. हे बघ, तू ढेरे अण्णा आहे का नाही, ढेरे अण्णाकडे जायच.
हम्म
तू काय म्हणायचं, चाललोय म्हणायचं तीस लाखावर. त्यानं जर तुला विचारलं का नाही कुठं चाललाय, म्हणायचं चाललोय तीस लाखावर.
तीस लाख तीस लाख हो.
हा, त्याला ताणत न्यायचा पळवत आणि त्याला न्यायचा गंगेपर्यंत.
हा
तिथं सुक्या आहे, झुले आहे, सगळी आहे ती, तिथंपर्यंत आणायचं काम करायचं.
हा
हा, उद्या तुला चॉकलेट देतो.
हा हा पहिला आंघोळ तरी करतो मी.
हा जा. अरे अंगावर राहू दे, जा कापडं घालून कामाच बघ जा. मायला झालं काम माझ.
आईला कधी आहेत?
अरे लगा सुक्या, अरे ती गाबड आपलं काम करते का नाही?
अरे ती बेन लय हुशार आहे, शंभर टक्के करणार देव.
हम्म, ती शिरप्याचा गाबड आहे, ती आणते बघा वाट.
ए शिरप्याचं गाबड जरी असलं का नाही, लय छत्रपती आहे ते. ते आपलं काम शंभर टक्के करणार. ते ढेरे अण्णाला घेऊन येणार म्हणजे येणार.
हा शंभर टक्के.
हा.
आईला पण कधी येतोय आता? नाम्यानं एक सांगितलंय काम.
आयला ढेरे अण्णा कवा याच काय ते नाम्या दादाने सांगितलंय मला गंगेच्या इथे ढेरे आणायला आणायला कवा याच ढेरे आणा. काय त्या बारक्या जीवाला किती कामाला लावते ती.
एक लाजरा साजरा मुखडा चंद्रावानी फुल लाग, राजा मदन हसतोय कसा ग जीव माझा भुल लाग, नखुरानी नखू लाजू लाज मधी. ए ए तुझ्या बाला सांग डेऱ्यांनाच पैसे द्यायला.
पैसे माझ्या बाने घेतले ती, तुम्ही मला काय विचारतायसा?
अरे तुझं वडील आहे ते म्हणून विचारतोय, पैसे द्यायला सांग.
उद्या असं तोंडावर फेकून मारणार आहे पैसे.
ए टिंग्या, रात्री तेवढा का कुबेर झालास का माझ्या तोंडा पैसे मारायला?
सकाळ सकाळी कुठं चाललायस?
चाललोय तीस लाख.
हा तीस लाख?
काय नाही काय नाही, मला काम आहे, मला गडबड आहे.
अरे अरे आयला <laughs> ढेरे आणला तीस लाख रुपयाची काहीतरी भानगड हाय, आपण पण डोकं चाललं पाहिजे.
अरे आले ढेरे अण्णा, चला चला.
अरे ढेरे आले, चला चला, हे चला चला गटर चला.
सुक्या, गंगी, झुल्या आणि बाज्या रानात शेंगा चालल्यासारखी ही गटर कशी चाळायला लागली ती. काहीतरी भानगड असली पाहिजे ढेऱ्यांना, शंभर टक्के अगदी. हा
अरे मुडद्यांनो, झालं काय गटार चाळून? तीस लाख रुपये, तीस लाख रुपये ज्याला कोणाला घावाल का नाही तो लखपती होणार आहे, लखपती.
अरे लगा सुक्या, त्या गंगीताईचं तोंड बंद कर की लगा, सगळ्या गावात कळलंय.
ए गंगे, सांग सगळ्या गावाला वरडून सांग सांग की काल जे शेजारच्या गावात चोर आलत त्यांनी तीस लाखाचं गाठोडं आपल्या अडचण वाढीतलं कुठल्या तरी गटारात टाकले. सांग वरडून सांग.
लगा सुक्या, तुझं तोंड लागा पहिल्यांदा बंद कर, तुझ्या बोंबाले लागा सगळ्या गावाला कळ. काय लागा करतोय काय आपण लागा, गप्प बसा जरा. काय लागा तमाशा लावलाय, करतोय ती काम करा की.
हा करा करा, हे करा करा चला.
I I I गो, कंबर गेली बाई माझी. बसा चाळत, मी जरा जाऊन उभारती.
तीस लाख रुपये, तीस लाख रुपये.
सुक्या, झुल्या, बाजा, ए टिंग्या, या इकडं.
हायला काय गावलं नाही. बर गंगे, आता सगळ्या गटारा चाळून झाली त्या. मी म्हणतोय आता दुसरीकडे जाऊन जरा गटार चाळूया म्हणतोय.
सुक्या, झुल्या, बाजा, अय ही मोठी रक्कम आहे, तीस लाख म्हणजे चेष्टा नव काय. तवा ज्याला कोणाला सापडेल का नाही तो लखपती आहे, लखपती.
बर, आणि एक गोष्ट, ह्या कानाचं त्या कानाला कळता कामा नाही, समजलं काय? नाहीतर की नाही तुमच्या एकेकांची ढुंगणच लाल करती.
नाही नाही, आम्ही नाही कुणाला सांगत.
गंगी म्हणतात मला.
बर चला लवकर जाऊया, लवकर. हा चला, हा चला चला चला.
त्यावरच्या.
होय होय चला, हे तीस लाखाचा विषय, चला चला.
चला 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 लवकर.
तीस लाख रुपये ढेऱ्यांना, तीस लाख रुपये किती बरं खावा ढेऱ्यांना दापूरच्या अगदी. तीस लाख रुपये. मी पण जातो घराकडं आणि कपडे बदलतो, खोर घेऊन येतो आणि गटारा गटारा सगळं चालतो. तीस लाख रुपये ढेऱ्यांना.
अरे आलं का नाही ते?
अरे कुठे गेलो आता रे? आत्ता होतं ना इथं. कुठे काय झालं ते? चला का, कुठे गेलं बघा.
ए, चला चला लवकर.
चला लवकर.
ए माकडा, घुबड तोंडाचा दिसतंय का नाही तुला?
ए तूच मोबाईल मध्ये तोंड घेऊन चाललेस आणि मला विचारतेस वी?
कशाला वर तोंड करून लागलेस पळायला?
आता र चोरचे चोर वर्षर चोर वी.
ए बाई, त्यांना काय मुद्दाम केलेलं नाहीये. आणि तू अशी मोबाईल मध्ये तोंड घेऊन कशाला चालल्यास?
मग काय तर काय किर्लोस्करचं इंजन.
ए पंक्चर पुत्र, लय बोलू नकोस काय.
ए शांत बसायचं.
ए अरे सुक्या, कशाला पोरगी नादा लागते उगाच, राहू दे की.
ए तू शांत बस रे. ए हिला सांग काय सायकल जसा मी आउट काढतो नाही तसा हिचा काढीन.
ए ए बोट खाली, बोट खाली. होय काय? हो बाजूला,
अरे प्रिया, चुकून धक्का लागलाय ना.
तू तर काय बोलूच नकोस, शांत हो.
अरे अरे सुक्या, माझी काय केस काय तुला सायकलीला असते ती झालर वाटलं वय उपडा लागलायस ती.
की जा तिकडे.
हा हा सांग गबस आहे मी.
हे ब, त्याचं काय झालंय, आम्ही ढेरे अण्णाची आणि सरपंचांची मज्जा करायला चाललोय, त्या जरा गडबडीत पळायला लागलोय.
कसली मज्जा?
ते नाम्यानं कनी सरपंचांना आणि ढेरे अण्णांना सगळ्या गटारी चाळायला लावल्यात, त्याची मज्जा करायला चाललोय. तुला वेळ आहे काय?
हम्म तिला येळच येळ असतो.
ए तुला बोलू नकोस काय सांगतोय.
अरे
हाय का हिला सांग.
बोट खाली करू बोल.
ए बरं चला लवकर लवकर चला चला.
जाऊन खोरं आणलं पाहिजे, गटारा गटारा उपासलं पाहिजे खरं म्हणजे.
अ डेरांना इकडे या.
हो हो आलो आलो.
काय ना मा अरे बसाय कशाला, मला गडबड आहे.
बसा. बसणार आहे का नाही?
अरे मग काय आहे ते सांग लवकर, मला गडबड आहे जरा बायस.
बसा, गाचीला बसा.
हा
आपलं का लय गडबडीत चाललाय सकाळ सकाळी?
आहे गडबडी जरा, काम आहे अर्जंट.
कुठं गावाला पाणी बाजाय?
अरे गव्हाचं काय रे? अरे का ना आम्ही तुला लगा कुठे लगा हात जोडून लगा सांगावं.
बसा.
अरे तू काय ते गावात सारखं काय लगा माझी पाक लगा तू आबरू काढायला लागलास मग खरं म्हणजे.
तर कोण हाय का ऐकायला?
अरे ऐकायला नाही, पण जर घरात जर बायका पोरांनी माहिती पडलं तर लगा मला लाताकडून बाहेर काढतील.
आतापर्यंत कळलंय?
नाही.
मग कशाला लागलाय रडायला?
अरे मला जरा गडबड आहे व्हायचं रे.
अहो अण्णा, आम्ही नाही कोणाला सांगत.
अरे अरे नाही, पण काय माझे मलाच तरी होतंय.
आतापर्यंत सांगितलंय ना, आता सांगायचं आहे. नो, पण एवढे नेटानं सकाळ सकाळी म्हणलं कुठं चाललाय?
चालू जरा काम आहे बाय, जाऊ का?
काय काम आहे सांगशील का नाही?
अरे काय आता काय लागा आणि किती माझ्या पुढं कशाला काढायला लागलाय लगा.
आपण घरी कशाला चाललाय एवढंच विचारलंय म्या.
अरे विचारलं, माझं काम आहे जरा बाई, महत्वाचं काम आहे रे.
होय ना?
हो
खोरा नाही चाललाय होय ना?
हो हो गोर.
आम्हाला चांगलं माहित आहे.
आता बघ तुला माहित आहे का नाही, कोणाला बोलू नका, माझ्या आबरू काढू नका, मी झालं.
नाही सांगत जावा.
हा
या मला माहित नाही कुठं चाललाय ते. तुझं रान आहे, कशाला चाललाय ते? तीस लाख उडत की गावती तुला तीस लाख. मायला मला बी नाम्या म्हणते ती. मान लागलाय बरोबर. चला माझ्या बघू.
काय कुठं गेलं? अरे कुठं गेलं ढेरे आता? कुठं गावायचं
हे लागा तू सारखी लागा म्हणलं सारखं पायाचं येतोय लागा सुक्या.
आता? इकडं जायचं का इकडं जायचं काय कळणं झालंय मला.
मिस्टर इंडिया गायब झालं का? कुठं गायब झालं कुणास ठाऊक.
ह्याच्यामुळेच झालं की
हा
सोय सुक्या तुझ्यामुळे झालंय सगळं.
मग काय तर
काय
काय
होय, सगळं तुझ्यामुळे होतंय बाबा.
हिच्या संग भांडत बसले.
आईला सगळ्याच एकच कारणीभूत आहे, ती आहे
ए
ए तुम्हाला बोलू नकोस,
आता इथेच भांडत बसा.
तूच आहेस.
तुम्हाला बोलू नकोस. हे गप आता. कानड्यांना यायला लागले, कानड्यांना जायचं.
हा
अरे गंगे, काय चाललं म्हणतो मी?
हा ते ना अण्णा, तुम्हाला ढेऱ्यांना कुठे दिसले काय हो?
डेऱ्यांना गेले बघा पळत वर.
हा
काय
म्हणजे घरी गेले असणार.
शंभर टक्के. आणि ती घरी जाऊन डायरेक्ट इकडेच माघारी येणार असणार.
म्हणजे खुरं आणायला गेला असणार.
हा हा
शंभर टक्के.
ते खोर काय भानगड म्हणतो मी?
हा ते काय नाही काय नाही काय नाही.
काय नाही काय नाही.
काय झाले अण्णा, नाम्यानं त्या सरपंचांना आणि ढेरे अण्णांना सगळ्या गावच्या गटारी साफ करायला लावल्यात.
अरे गंगे, मी कालच बोललो होतो की नाम्याला त्या सरपंच डेऱ्याण्याची काहीतरी कर की रे बंदोबस्त. अरे लवकरच लावलं बघ कामाला.
मग नाम्या म्हणतात त्याला.
हा लावलंय आता कामाला. हा असं आता बघा कशी लावत कामाला नसते आता. पण आता काय करायचं आहे की नाही गंगे, आता आम्हाला सगळं करायला लागतंय बघा.
पर मी काय म्हणतो, मी पण थांबतोय की बघायला तुमची त्यांची गंमत.
हा
नग तुम्ही उगाच आमच्या मागणं पळून तुमची धोत्रात पाय अडकला म्हणजे पडशील की हो.
हा बरोबर की.
होय होय.
मग मी जाऊ म्हणते.
हा हा
हा ए आता इकडे या. ए गंगे, ए आता ऐका, प्लॅन असा आहे. आता डेऱ्यांना गेले घरी, आता सरपंच पण येईल, तर आता आपल्याला डिवायडेशन करायला लागणार आहे.
हा डिवायडेशन
अरे म्हणजे टोळ टोळकी करायची.
टोळक्या करायच्या.
हा हा टोळी.
टोळी होय. हा हा.
तर आता डेऱ्यांनाच्या माग मी, टिंग्या आणि बाजा.
आणि मी
अरे थांब की सांगतोय की जरा.
नुसतं पुढे पुढेच करते.
तर बरं ऐक, सरपंचाच्या माग जुल्या, गंगे तू आणि पिरडी.
विचाराय नको बे. हा
ए एका मुस्कडीत पाडी, नीट नाव घे माझं.
चालेल चालेल चालेल.
पिरडीच की
ए माकडा, नीट नाव घे. अगे इथं पण भांडा लागलाय सवय.
त्याला सांग की नीट नाव घ्यायला माझं.
ए तुला बी सरळ नाव घेता येत नाही तिचं.
मला येत घे.
कान
सुक्या तुझं तोंड जरा बंद ठेवू की लागा.
बरं जाऊ दे, ऐका आता प्लॅनिंग नुसार व्यवस्थित काम करायचं, कळलं का? हा तर चला सुरुवात करूया.
गंगे चला.
चला ए ए अरे ए चला चला.
आता ए बुटर नाही चल गंगे.
सरपंच गावातलं एक नाही आता गटार सगळं चाळून सगळं गटारातलं उलत पालत करून तीस लाख रुपये मिळवतो.
ढेऱ्यांना तीस लाखाचा प्रश्न आहे बरं का, तीस लाख रुपये ढेऱ्यांना, तीस लाख रुपये. आता जातो आणि गावातलं सगळं गटारा गटारा सगळं चालतो, तीस लाख रुपये.
आता बघतो जाऊन काय कुठल्या गटारात आहे ती, काय आहे ती, ती मला कळना. आता जाऊन
कुणीकडे?
इथंच
जावा मग. आयला गोळा करत्या.
अरे ढेरे तू कुठं निघाला मला माहित आहे की रे, पण तुला मी गाऊन देतोय तवा. अरे सरपंच म्हणते ती मला, तू निघालाय तीस लाखाव, पण हे सरपंच गावून देत नसतोय. निघालो बघ तुझ्या आधी मी आता. आईला जगजाळे गावातल्या गटारात तीस लाख रुपये ती हे कुणालाच माहित नाही, फक्त सरपंचाला माहित आहे. पण ह्या गावातल्या गटाराच्या गल्लीतल्या जाऊन गटारातनं सगळं गटार काढून चाळून तीस लाख रुपयाचा मालक होतो हे सरपंच. पण आईला मी म्हणतो सुरुवात करायची कोणीकडे, इकडे जाऊया का इकडे जाऊया? नाही सरपंच ह्या साईडवरनं सुरुवात करूया, इकडेच माल गावणार, तीस लाख रुपये आपल्याला गावणार. चल
आयला गटारात तीस लाख रुपये टाकले ते ते आता आपण जावावं आणि सगळं गावातलं घटना गटार सगळं चाळावं. ढेऱ्यांना <laughs> तीस लाख रुपये, तीस लाख रुपये महिना तर मजाच मजा. आता जातो आणि गावात सगळं घटना गटार सगळं चालतो, सोडत नाही. हा
म्हातारं, ही नक्की काय?
अरे तुम्ही बी इथंच आहे सवी.
होय,
इकडे गेले कुठं आहे? इकडे गेला,
इकडे गेली ती.
बर चला लवकर, पाणी दिस चला.
अरे इकडे येडाय ती काय?
तुम्ही इकडे
ए गंगे,
इकडे जायचंय, चला.
कधी यायचं ढेऱ्यांना?
सरपंच गावात आलोया, गटार दिसले आता इथं, चाळून काढूया तीस लाख रुपये. कुठं आहे ती तीस लाख रुपये काय कळ ना मला. ह्यात गटारात चाळून चाळून लागा घाम पडला तरी लागा ह्यात काय गावणार, हे अवघड आहे लागा. सरपंच लागा तीस लाखासाठी लागा तू गावचं गटार सुद्धा काढायला लागला, अवघड आहे लागा. बघू दुसरीकडे चला पुढे.
गेलो वाटतं.
गेलं गेलं.
आयला हा घटना गटार सगळं चाळल्याशिवाय आपणाला पैसे मिळणार नाही बरं का, काढणारच.
तीस लाख रुपये, तीस लाख रुपये सापडल्यानंतर ढेऱ्यांनाची चैनीच आहे. ढेऱ्यांना गटार आले सगळं संपा पण तीस लाख रुपये ढेऱ्यांना, तीस लाख रुपये. अरे इथं काय गावला वाटतं, पुढच्या गटारात बघावं. हा तीस लाख रुपये.
ती गंगी आली.
हो चुक्या.
आईला सगळे इथं एकत्र कसं काय तर तुम्ही सारखे सारखे?
ते जाऊ दे. अरे सरपंच आणि ते ढेऱ्यांना एकच काय गटारी चाळायला लागल्यात.
मला काय कळलं ना, त्यांचं दोघं एकत्र कसे काय यायला लागले सगळे?
एक गटर झाले की एक, एक गटर झाले की एक, दोघं एक एक मागायची.
नाही तर काय.
मला काय कळलं झालंय. आता काय करूया, आता की दोघं एकत्र गेले, चला पाडदिशी चला.
जाऊ दे, चला.
अरे
अरे कसला लागलाय कुठतरी लागा काय लागा.
अरे इकडे चला चला.
आईला सरपंच गावातली दहा बारा गटारं काढली ती, इथं पाईप दिसती या पाईपच जरा बघूया वाकून हाय का. आईला लागा हे तर ह्या पाईपत पण काय दिसेना. अरा रा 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 आईला लगा ह्यात पण पुसका गेला त्याच्या आईला. लगा गावातलं दहा गटारही झाली असतील तरी सुद्धा हुडकून हुडकून लगा या तीस लाख रुपये मिळाले नाही ती. तर काय करायचं काय करणार, चला दुसऱ्या गटारावर जाऊया, कुणीकडे जाऊया, आता इकडे जातो.
तीस लाख रुपयाचा प्रश्न आहे. अरे देवा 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 देवा, सगळं कबर कबर माझी लागली दुकाना. तीस लाख रुपये ढेऱ्यांना मी कुठं पाप केलं रे पांडुरंगा. गाव तेवढे तीस लाख रुपये मी दान धर्म करीन, देवाला का पैसा घ्या अर्पण करीन. पाहिला इकडे पण सगळी अडचण अडचण सगळी झाली, सगळी अडचण निर्माण व्हायला लागल्या. काय करायचे, पैसे काय सापडणं झाले तर अजून. पांडुरंगा का माझी डेऱ्यांनाची परीक्षा घ्यायला लागलाय?
सरपंच गटार दिसते या. आता ही शेवटच गटार. देवा हे देवा पांडुरंगा विठ्ठला, सकाळच्या ना गटारात दहा बारा म्या ही सगळी चालली पण काय मिळालं नाही ती. पण देवा मला ह्या गटारात तीस लाख रुपये घाव दे, मी तुला सोन्याचा एक पेढा घालतो, पण मला तीस लाख रुपये मिळू दे देवा. मी आता शोरूममध्ये जाऊन गाडी बुकिंग करून आलो तीस लाखाच्या नावावर, आणि मला ह्या गटारात तीस लाख रुपये गावणार. आयला बघतोच आता जाऊन कसं गावत नाही ती. गावात बिवात लय वाढलंय लका. ग्रामपंचायतमध्ये कामगारांनी सांगून गावात उपटावून लावतो, म्हणजे तीस लाखाला मला जरा सोपं पडेल. पांडुरंगा गाव दे तीस लाख रुपये. तीस अरे काय लागा दगडच आहे ते यार, काय ते पुढं बघ. ए लागा तीस लाख रुपये आहे ते का नाही माग बघतो. तीस लाख रुपये यार नाही की काय, तीस लाख रुपये आला का आता शोरूम वाला घरी येईल माझ्या. सरपंच गेला ब्रू गेला ब्रू. सकाळपासून गटारात चालतोय, रात्र पडाय झाली, साडेसहा वाजल्या, गटारात चालतोय चाळ.
काय करायचं? गाव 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 तीस लाख रुपये घावे सरपंच आबरू घालून पाच जाईल. सरपंच असून गावची गटार काढायला लागले तीस लाख रुपयासाठी. काय करायचं बघा आता, काढतो गटार जाऊन. लय वर्ष झाली आपण गटार काढलं नाही. काढतो आता. जाऊ दे तीस लाख रुपये, तीस लाख रुपये, तीस लाख रुपये. लागा दगड दोन देतात. तीस लाख रुपये देवा घाव दे देवा. ए पांडुरंगा तीस लाख रुपये, आ तीस लाख रुपये घाव दे रे, मला याद लागेल पाय आधी. तीस लाख रुपये घाव दे. आता आता काय करायचं? दमलो सकाळच्या. तीस लाख रुपये घावते की नाही मला काय कळलं. गटार उतरू का काय करू? गटार उतरायला बरं पडेल. गटात उतरून बघतो जरा. गटात उतरून बघतो. ऐ तीस लाख रुपये आहे का? आहे का तीस लाख रुपये? तीस लाख रुपये आला का गावात? तीस लाख रुपये गटात उतरलो मी. आला आता अवघड आहे, आता अवघड आहे सरपंच, अवघड आहे. आता आता काय करायचं? लगा इथनं तिथं गटात चालली.
विठ्ठला पांडुरंगा सकाळच्या गटारा उडाकतोय आपण, काय तीस लाख रुपये गावलं नाही ते. एकदा एकदा मला पाव रे तू. मेला का शोरूम मध्ये जाऊन गाडी बुकिंग करून आलोया. सरपंच आहे मी, माझ्या आबरूचा खोबरवल. मी तुला सोन्याचा एक पेढा घालतो, पण मला यात गटरात तीस लाख रुपये गाव दे, माझी प्रार्थना आहे. गाव दे तीस लाख रुपये, तीस लाख रुपये गाव दे.
दमून गेलो पाखर म्हणजे तीस लाख रुपये या गटारात घावलं पाहिजे तर ढेऱ्यांना तीस लाख रुपये सगळं गावात गटार सगळं चाललं.
अरे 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 काहीच गावलं नाही.
तीस लाख रुपये तीस लाख रुपये नशिबाने दिले अण्णा म्हणल्यासारखं ढेरे अण्णा तीस लाख रुपये.
अरे अरे, मला पण वाईट वाटायला लागलंय. बरं जाऊ दे, जी होते ती चांगलंच होतंय. नाम्या शेवट. हा.
तीस लाख रुपये.
सकाळी जरा गावातली गटर काढून काढून कंबराचा खुळखुळा झाला, तर तीस लाख काय मिळालं नाही. ती नुसता सकाळच्यानं गटर काढत हिंडतोय गावातली, कंबर दुखायला लागली, बत्तीस लाख काय मिळालं नाही ती. अ डेऱ्यांना काय झालंय, काय झालंय तुम्हाला रडायला?
आता काय सांगू, कुठल्या तोंडानं सांगू मी काय झालंय?
काय झालंय?
तुम्हाला काय झालं?
काय गावात ते गटरात तीस लाख रुपये आहे ती म्हणली, मग हुडकलं, दिवसभर शोधलं, पा गटरात चाळली, पण काय तीस लाख मिळालं नाही ती.
मी पण तीच करत होतो.
आ, तू पण तीच करत होता होय. आर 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 आर. काय करायचं डेऱ्यांना?
सरपंच
तीस लाख नाही मिळालं.
गटर गटर सगळं चाळलं, गुडघ ना गुडघ कमर कमर तुला तीस लाख.
अहो काय करायचं आता?
काय झालं अण्णा? कोण
ए मेलय कोण तवा? अरे काय सांगू तुला झुलिया.
बर, तीस लाख रुपये गावले का?
नाही, तुला कसं माहित रे सुख्या?
कुठं काय आपलं लावलं मी चेष्टा.
ओ सरपंच, नुसतं मान सत्कार मान सत्कार करून चालत नाही, त्यासाठी गावाची कामं बी करायला लागते ती. माझं पण पप्पा सरपंच होतं ते.
होय, लय गुण उधळ आहे माहित आहे.
ए सुक्या, तुझं तोंड बंद कर, नाही चप्पल काढून हाणीन तुला.
काय सरपंच, आता कसं वाटतंय? दाखल्यासाठी मला चार दिवसानं ये म्हटलासा, चार दिस झालं हेलपाटं मारते.
आता कसं होतंय हा, आहे का ना?
काय सरपंच, सगळ्या गावाच्या गटारी साफ करायला ये आहे आणि आमच्या दारातल्या नाही होय.
बेन लगा लयच हुशार आहे.
ए ठेंग्या, गप बसतो का नाही? हा?
झाली का नाही आमच्या दारातली गटार साफ?
अण्णा,
तुम्ही परवा दिवशी मी तुम्हाला सांगितलं आमच्या नावाचं काम करा, केलं का तुम्ही? हा पंच आहे ना हो गावचं तुम्ही?
अरे झाला असेल, चुकला असेल.
बर आता शांत बसा. बर एक सांगू का सरपंच? सांगू?
अरे बोल की.
अरे बोल की, आम्ही मेल्यावर सांगणार बे.
खरंच सांगू?
अरे सांग की सुक्या, का आता मड आमचं गेला सांगतोस का?
बरोबर ऐका.
सांग.
हा ही सगळी खेळी होती का नाही, ही नाम्याची खेळी होती.
हा हा
माझा एक दोस्त आहे विट्याचा, त्याला म्हणतो एक नकली बातमी तयार करून दे आणि ती रक रक्कम घावलीच नाही म्हणून सांगायला सांगतो.
बर.
त्याचं होणार कसं, बातमी काय असणार तुम्हाला सांगतो. परवा सापडलेल्या बोरगावच्या चोरांनी तीस लाख रुपये ही रक्कम अडचणवाडीच्या कुठल्या तरी गटारीत टाकल्या, अशी अफवा उठवायची.
नाम्याची
नाम्याची खेळी.
ही तीस लाख रुपये हे काय भानगडच नाही.
हा?
हा कळलं का?
कसा वाटला आमचा जेम्स बँड?
जेम्स बँड रे, जेम्स बॉन्ड.
अरे रे जेम्स बॉन्ड का बॉन्ड परत बघू, यांची पहिली कातडी सोलू का?
बघूया.
आता कसं?
नाम्या म्हणेल तसं.